नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत आहे. खानापूर तालुक्याच्या भीमगड अभयारण्यातील जवळपास 9 गावांचा स्थलांतराचा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे आणि यापैकी जी 9 गावं स्थलांतराच्या प्रतीक्षेत आहेत ती आज भीतीचे छायेखाली अडलेली आहेत. खानापूर तालुक्यातील ही 9 गावं स्थलांतर होतील का? या लोकांना न्याय मिळेल का? येथील लोकांना सुबद्धरित्या स्थलांतर करण्याचे सरकार पावलं उचलतील का? असे अनेक प्रश्न भेडसावताना दिसत आहेत आणि त्यामुळे गेल्या 4 दिवसापासून या भागाच्या समस्या ज्या भेडसावणार आहेत यामुळे या भागातील लोक धास्तावलेले आहेत. त्यामुळे आज या ठिकाणी खानापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार विठ्ठल हलगेकर साहेब यांना भेटण्यासाठी कोंगळा गावचे काही ग्रामस्थ या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी आपल्या गावचं म्हणणं, आपली भौगोलिक परिस्थिती याचा आढावा आमदार विठ्ठल हलगेकर सरांच्याकडे मांडलेला आहे आणि त्या अनुषंगानं त्यांनी आमदारांच्या बरोबर चर्चा करून यावर काय तोडगा काढता येईल आणि कशा पद्धतीनं याचं उत्तर देऊन आम्हाला स्थलांतरित केलं जाईल या संदर्भात ग्रामस्थांनी जी यापूर्वी चर्चा केली आहे या संदर्भात आमदार विठ्ठल हलगेकर साहेब यांचं म्हणणं काय आहे आपण या ठिकाणी ऐकणार आहोत. यावर.
आज मला कोंगळा गावचे रहिवासी या ठिकाणी भेटायला आलेले आहेत आणि त्यांना एक गेल्या महिन्यापासून जे प्रसारमाध्यमातून किंवा चर्चेतून त्यांच्यावर त्यांना ऐकू आल्याप्रमाणे त्यांनी जे स्थलांतर म्हणजे कोंगळा गाव हे म्हादाई नदीच्या आसपास असल्यानं कळसा भांडुरा नाला दाटून खानापूरला येत असताना त्यांना ज्या कित्येक वर्षाच्या ज्या अडचणी आहेत त्याच्यामध्ये पावसामध्ये सर्वात मोठी अडचण त्यांना मुलांना शिक्षणाला जाण्यासाठी, काहीतरी आरोग्यामध्ये बिघाड झाला तर डॉक्टरपाशी जाण्यासाठी किंवा सरकारी कार्यालयाला भेट देण्यासाठी साधा रस्ता किंवा पूल गेली कित्येक वर्ष म्हणजे जवळजवळ स्वातंत्र्य मिळाल्यापासून त्या ठिकाणी ह्या सुविधा मिळाल्या नाहीत आणि म्हणून ते का मिळत नाही याच्यावरती चर्चा होत असताना सरकारनं म्हणजे फॉरेस्ट खात्यानं एक त्याच्यावरती तोडगा काढलेला आहे की आम्ही तुम्हाला कुठल्याही प्रकारचं तिथं मूलभूत सुविधा देण्यासाठी परमिशन देऊ शकत नाही आणि म्हणून तुम्ही जर करता ती जागा सोडून तुम्ही बाहेर जात असाल तर तुम्हाला एक मदत म्हणून सरकार फॉरेस्ट खात्यामार्फत देणार आहोत अशी चर्चा झाल्यानंतर जवळजवळ एक महिना हे प्रकरण गाजत आहे आणि प्रत्येकाच्या घरी घरी त्या गवाळी भागातील म्हणजे होरडा, गवाळी, पास्टोली, कोंगळा, त्याच्यानंतर कृष्णापूर, आमगाव अशा ह्या गावामध्ये ही बातमी पसरल्याने त्याच्यावरती खरोखर नेमकं काय, आम्हाला काय मिळणार, आम्हाला कसं स्थलांतर करणार, ह्याच्यासाठी चर्चा करण्यासाठी काल गवाळीवरून बरीच माणसं म्हणजे प्रत्येक कुटुंबातून आलेली होती, त्याचबरोबर तळेवाडीतून आलेले होते आणि आज आपल्या कोंगळा गावातून आलेले सगळे हे रहिवासी आहेत. त्यांना आमच्या वतीनं जे काय सांगायचं आहे ते सांगितलेलं आहे. त्यांची एकच मागणी आहे की आम्ही ते गाव, आमचं जे पूर्वापारपासूनचं जे गाव आहे त्या गावात राहणारे जन्मास आलेले आम्ही सगळे लोक आहोत. प्रत्येक गावचं तसंच म्हणणं आहे की आम्ही एका ठिकाणी जन्माला येऊन तिथं कित्येक वर्ष जगलेलं आहे, आनंदानं प्रेमानं सगळ्या पद्धतीनं जे काय आमचं जे गाव म्हणून राहतो ते एकत्र राहतो आहे. अशा या आमच्या गावाला तुम्ही जर बाहेर या म्हणत असाल तर आम्हाला या खानापूरच्या आसपास आम्हाला एक गावासाठी जागा उपलब्ध करून द्या, अशी त्यांची पहिली मागणी आहे. आणि ती मागणी जर पूर्ण होत असेल तरच आम्ही तिथं बाहेर येणार आहे, अशी त्यांची स्ट्रेट मागणी असल्यामुळं परवा तहसीलदार, त्याचबरोबर DC आणि DFO वगैरे जाऊन त्या लोकांना, तळेवाडीच्या वगैरे लोकांना जाऊन सांगितलं की तुमचं अकाउंट द्या, आम्ही तुमच्याकडे पैसे जमा करतो असं वगैरे सांगितलेलं आहे. ते सुद्धा लोक तयार आहेत, परंतु त्यांचं एकच मागणं आहे की पहिला आम्हाला जागा दाखवा, नंतर आम्ही ते तुमचे पैसे अकाउंटला जमा करा, अशी त्यांची कळकळीची मागणी आहे. आणि हे सरकार दरबारी मी स्वतःहून आश्वासन दिलेलं आहे की एक गाव एक जागा अशा पद्धतीनं तिथं जागा उपलब्ध करून दिला तर आम्ही ते पैसे घेणार किंवा अकाउंटला जमा करून घेणार, नाहीतर आम्ही आमच्या आहे तशा पद्धतीनं राहतो. आम्हाला मूलभूत सुविधा करून द्या आणि मूलभूत सुविधा करून दिला नाही तर आम्ही सगळे एक होऊन त्या जंगलमधून कसं जायचं यायचं आम्ही बघतो, असं त्यांचं म्हणणं आहे. तेव्हा मी त्यांना आश्वासन दिलं आहे, सरकारच्या वतीनं दिलं आहे की एकंदरीत या सर्व लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही येत्या शुक्रवारी, कारण एकच आमदारच्या म्हणण्याप्रमाणे सगळे आमच्या सर्वपक्षीय नेते मंडळींना बोलवून याच्यावरती विशेष तोडगा काढून एक निवेदन DCला आम्ही द्यायचं ठरवलेलं आहे. तेव्हा येत्या शुक्रवारी म्हणजे 16 तारखेला 11 वाजता शिवस्मारकमध्ये सर्वपक्षीय बैठक बोलवलेली आहे. तेव्हा सर्वांनी त्या बैठकीला यावं असं मी या माध्यमातून, प्रेस माध्यमातून तुम्हा सर्वांना विनंती करतोय. आणि त्या ज्या ज्या गावांना हे संबंधित आहे अशातल्या प्रमुखांनी, सगळेच यायची गरज नाही, प्रमुख लोक यावं आणि आपल्या व्यथा मांडाव्यात असं मी या माध्यमातून विनंती करतोय. आणि माझे दोन शब्द.
साहेब, काही दिवसापूर्वी 63 गावं उठवणार म्हणून जी काय बातमी प्रसारित झाली त्याबद्दल तुमच्याकडे काय असं काय अधिकृत माहिती आहे का?
सरकारच्या धोरणानुसार किंवा असं कुठलाही आदेश आलेला नाही. ती बातमी खोटी आहे. त्या खोट्या बातमीमध्ये एकच म्हणजे खरं आहे की जे वायनाड आणि शिरूरमध्ये जी घटना घडली ती पश्चिम घाट या जंगलमध्ये घडलेली आहे. म्हणून सरकारने एक आदेश म्हणजे निर्णय घेतलेला आहे की त्या भागामध्ये मोठे प्रकल्प, मोठे रस्ते किंवा कुठल्याही प्रकारची मोठी घरं, 20,000 स्क्वेअर फूटच्या पेक्षा जास्त मोठी घरं बांधून तिथं कुठलंही काम मोठं करता येणार नाही.